सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, आज एक खूपच सुंदर असा वन बी एच के आणि टू बी एच के फ्लॅटच्या नवीन प्रोजेक्टला आपण भेट देणार आहोत, जो कामोठे नोडमध्ये येत असून खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून अगदी चालत अंतरावर असणार आहे. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर मित्रांनो आपले हे चॅनल सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, सदर प्रोजेक्ट हा सिडको तसेच पनवेल महानगरपालिका मान्यता प्राप्त असून महारेरा नोंदणीकृत देखील आहे. शिवाय सदर प्रोजेक्टची सी सी देखील सिडकोकडून मिळालेली आहे. जवळजवळ साठ टक्के काम आतापर्यंत पूर्ण झालेले आहे. मित्रांनो, टायटल हे शंभर टक्के क्लिअर आहे आणि टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला कोणत्याही बँकेमधून जवळजवळ ॲग्रीमेंट व्हॅल्यूवर पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन सहज शक्य होणार आहे आणि यात आम्ही देखील आपली मदत करणार. त्याकरता आपले प्रोफाईल देखील क्लिअर असणे खूपच गरजेचे असणार आहे. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर कामोठे नोडला मानसरोवर आणि खांडेश्वर ही दोन हार्बर लाईनची रेल्वे स्थानके लाभली आहेत. त्यापैकी सदर प्रोजेक्ट हा खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून अगदी चालत अंतरावर आपल्याला मिळणार आहे. शिवाय मार्केट, बँक, हॉस्पिटल्स, कॉ मेडिकल्स, बँक, ए टी एम्स, शाळा, कॉलेज इत्यादी सर्व आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला उपलब्ध होणार आहेत. प्रोजेक्ट एकूण पंधरा मजली असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला सुंदर वन मास्टर बेडरूम, हॉल किचनचे फ्लॅट्स, त्या त्या व्यतिरिक्त two B H K master बेडरूमचे hall units open टेरेससहित देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सदर प्रोजेक्टमध्ये आपल्यासाठी आम्ही जागतिक दर्जाच्या सुख सोयी सुविधा म्हणजेच ॲम्युनिटीज देखील उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने सर्वांसाठी कार पार्किंग, जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांसाठी प्ले एरिया, जिम्नॅशियम, सर्वांसाठी गार्डन, स्विमिंग पूल, क्रिकेट आणि टेनिस ट्रॅक, पूल्स, इंडोर आणि आउटडोअर गेम्स इत्यादी असणार आहेत. मित्रांनो, वन बी एच केचा विचार केला तर जवळजवळ सातशे चाळीस चौरस फुटांचा एकूण एरिया असणार आहे, जो आपल्याला पासष्ट लाखांपर्यंत जातो. यामध्ये टॅक्सेस वेगळे असणार आहेत. टू बी एच केसाठी आपल्याला नव्वद लाख अधिक टॅक्स हा खर्च अपेक्षित असणार आहे आणि याचा एरिया एक हजार ते बाराशे चौरस फुटांपर्यंत असणार आहे. मित्रांनो, एकदा या आपल्या प्रोजेक्टला साईट व्हिजिट नक्की करा. हा प्रोजेक्ट आपल्याला नक्कीच आवडेल. अजून काही माहिती लागलीच तर आपण आम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओबद्दल आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंट करा आणि व्हिडिओ गरजवंतांना नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.